एक्सपर्ट आहे. Just For Hearts च्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. सर्वांना ही मकरसंक्रांत हा वर्षाचा पहिला सण आहे या वर्षाचा. जसं दोन हजार सव्वीस चालू झालं आहे तसा हा पहिलाच सण आला आहे आपला महाराष्ट्रीयन, आणि सर्वांना हा पूर्ण वर्ष आरोग्यदायी जाऊ देत अशी मी शुभकामना करते आणि तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आपला आजचा सब्जेक्ट आहे की मकरसंक्रांत आपण कशी सेलिब्रेट केली पाहिजे किंवा काय आपण करू शकतो ज्यायोगे आपलं आरोग्यसुद्धा पुढचं सगळं चांगलं राहील. तर त्या हिशोबाने आज आपण त्याविषयी चर्चा करणार आहोत की आपण हे सेलिब्रेशन आपल्या आरोग्यदायीसुद्धा कसं असावं आणि पुढचं सगळं ऋतू जो आता चेंज होतोय, सूर्य मकर राशीमध्ये संक्रमण करणार आहे आजपासून, धनुराशीतून मकर राशीत त्यांनी प्रवेश केलेला आहे. तर आपल्या वातावरणामध्ये सुद्धा खूप बदल होत असतात. आता थंडीचा सीझन हळूहळू कमी होऊन हळूहळू सूर्याची प्रखरता वाढायला लागते आणि उन्हाळ्याचा सीझन चालू होतो. तर हा सगळा ऋतुसंधी काळाचा काल म्हणून समजला जातो. तर ह्याच्यामध्ये काय होत असतं की इम्युनिटी कमी होत असते आपली, कारण शरीरामध्ये दोष जे असतात त्याचा सगळा बॅलन्स बदलत असतो. तर हा इम्बॅलन्स होत असताना सुद्धा आपल्याला आपलं आरोग्य चांगलं कसं ठेवायचं आहे तर ह्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर सगळ्यांना माहितीच आहे ना, मकर संक्रांतीला आपण तिळगूळ देतो. आदल्या दिवशी भोगी असते, भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी किंवा भोगीची जी भाजी आहे स्पेशल, वेगवेगळ्या भाज्यांची मिक्स भाजी, तर ती खाण्याची परंपरा आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी ज्या घालून दिलेल्या आहेत, तर त्याचा आपल्या आरोग्यावरती काय परिणाम होणार आहे किंवा असं आपल्याला का सांगितलं आहे सणावारामध्ये की हे खाल्लं पाहिजे, हे नाही खाल्लं पाहिजे, तर ह्याच्या मागची कारणं पण आपण जाणून घेणार आहोत. आणि हे या सगळ्या गोष्टी करताना आपलं आरोग्य बिघडू नये यासाठी सुद्धा काही टिप्स आपण सांगणार आहोत आज, तर ते आपण आपण बघूया. तर आता जो ऋतू सुरू होतोय, शिशिर ऋतू म्हटलं जातं ह्याला. सहा ऋतू मानलेत वर्षामधले, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. त्यापैकी हा शिशिर ऋतू आता चालू होतोय. हेमंत ऋतू संपला. हेमंत ऋतू म्हणजे हिवाळ्याचा ऋतू आहे आणि शिशिरामध्ये पण सुरुवातीला थोडासा हिवाळा असतो आणि नंतर हळूहळू उन्हाळा सुरू व्हायला सुरुवात होते आणि नंतर आपण वसंताकडे जातो. तर हा जो ऋतुसंधी काळ आहे तर ह्याच्यामध्ये आपण आपल्या शरीराची काळजी कशी घ्यायची, तर अजूनही या ऋतूमध्ये सुद्धा आपल्या शरीरामध्ये वातदोषाचंच अधिक्य असतं. त्याच्याबरोबर हळूहळू शरीरामधला उन्हामुळे कफ मेल्ट व्हायला सुरुवात होत असते आणि हा कफ साठायला शरीरामध्ये सुरुवात होते. तर ह्या ऋतुसंधी काळामध्ये आजारपण यायला सुरुवात होतं, जसं सर्दी, खोकला किंवा पचनाचे व्याधी असतात, तर अशा प्रकारचे किंवा दम लागण्यासारखी व्याधी, तर हे हळूहळू सुरू व्हायला चालू होतात. तर त्यासाठी आपण आधीपासूनच काळजी घ्यायची की आपल्याला कफ कफाचा पुढे जाऊन त्रास होऊ नये किंवा कफ जेव्हा आपल्या शरीरामध्ये साठायला सुरू होईल, मेल्ट व्हायला सुरू होईल, तर त्याचे व्याधी जडू नयेत किंवा पुढ पुढे आपल्याला ग्रीष्म किंवा ऋतू येतो किंवा वसंत ऋतू, त्याच्यामध्ये भूक कमी होत असते शरीर आपली आणि जेवण कमी होतं. जास्त आपण काय करतो उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला लागतो आणि अन्न कमी जायला लागतं, अग्निमंद झालेला असतो. तर अशा सगळ्या गोष्टींमुळे काय होतं की इम्युनिटी कमी होते. तर आत्तापासूनच आपण ही इम्युनिटी बूस्ट करायला सुरुवात करायची, म्हणजे आपल्याला पुढे जाऊन जे इन्फेक्शन्स आहेत किंवा कफाचे व्याधी आहेत, जसं आत्ता मी म्हटलं पचनाचे व्याधी आहेत, ते होऊ नयेत. तर त्यासाठी आपल्याला आत्तापासूनच आपल्या आरोग्याची काळजी घेणं महत्त्वाचं असतं. कारण आत्ता आपला अग्नी हा चांगला असतो, भूक चांगली असते, पचन चांगलं असतं, तर आत्ता आपण पौष्टिक गोष्टी खाऊ शकतो. तर त्यासाठी आप आता जे आप हा जो सीझन आहे संक्रांतीचा, जी भोगीची आपल्याला भाजी आपण करतो, नवीन शेंगा जसं फरसबी आहेत, वाल पावटे किंवा भुईमुगाच्या शेंगा नवीन येतात, गाजर, वांगी, ह्या सगळ्या भाज्या आणि ह्या सगळ्या शेंगा, ह्या सगळ्यांचा हार्वेस्टचा हा काळ आहे. म्हणजे शेतकरी ह्या सगळ्या नवीन पिकांची काढणी आता करायला सुरू करत असतो. तर ही सगळी पिकं जी आहेत आपण त्यांचा इन्क्लूड भाजीमध्ये करून आपलं शरीराचं पोषण करण्यासाठी ह्याची हेल्प होत असते. कारण ह्या सगळ्या शेंगांमधल्या ज्या भाज्या आहेत त्या पुढे जाऊन डाळी बनतात त्याच्याच, आणि ह्याच्यामध्ये भरपूर प्रोटीन कंटेंट आहे आणि फायबर्स आहेत. तर ह्याचा आपल्याला इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी खूप छान फायदा होत असतो. तर आपण ह्या सगळ्या भाज्या आपल्या परंपरेनुसार आपल्या जेवणामध्ये इन्क्लूड करणं गरजेचं असतं. त्याचबरोबर जी भोगीच्या दिवशी आपल्याला भाकरी खायला सांगितलेली आहे बाजरीची, तर त्याच्यामुळे सुद्धा शरीरामध्ये साठलेला जो वात दोष आहे तर तो कमी होण्यासाठी हेल्प होत असते, कारण बाजरी ही उष्ण गुणधर्माची सांगितली आहे. त्याचबरोबर त्याच्यावरती आपल्याला तिळाचे दाणे पण आपण लावतो. तर तीळ काय करतात, तर तीळ हे तेलाचा कंटेंट जो स्निग्धता आहे ती त्या भाकरीला देतात. कारण बाजरी ही उष्ण आणि रुक्षसुद्धा गुणधर्माची आहे आणि त्याच्यामुळे शरीरामध्ये कोरडेपणा वाढण्याची शक्यता असते. तर आपण बाजरीची भाकरी करताना त्याच्यावरती तीळ पेरून ती भाकरी केली जाते, अशी आपली परंपरा आहे. तर ती अगदी योग्य आहे. पण बाजरीची भाकरी खाताना आपल्याला काळजी काय घ्यायची आहे, तर त्याच्याबरोबर थोडंसं लोणी किंवा आपण गाईचं तूप घेऊ शकतो, ज्यायोगे आपल्याला त्या रुक्षतेमुळे कॉन्स्टिपेशन होणार नाही किंवा शरीरामध्ये रुक्षता वाढून गॅसेस, अपचन या अशा तक्रारी होऊ नयेत. कारण आपल्याला दुसऱ्या दिवशी संक्रांत पण सेलिब्रेट करायची आहे आणि त्या दिवशी आपल्याला तिळगुळ, गुळाची पोळी, शेंगदाण्याची पोळी असे सगळे हेवी पदार्थ खायचे असतात. तर आदल्या दिवशी जर भाकरी खातोय आपण आणि दुसऱ्या दिवशी पण आपल्याला छान सेलिब्रेट करायचं आहे, तर आपण भाकरीबरोबर थोडंसं तूप किंवा लोणी घेणं हे गरजेचं असतं. आणि ज्यांना खूप कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे किंवा फॅट नाही सांगितलेत खायला किंवा, तर ते लोकं दुधासोबत वगैरे ही भाकरी खाऊ शकतात, ज्यायोगे ती सुपाच्य होईल, म्हणजे पचनाला सोपी होईल आणि शरीरामध्ये त्याच्या दुधातलं थोडासा स्निग्धता येईल आणि रुक्षता कमी होऊन त्याचे फायदे आपल्याला मिळू शकतील. त्याचबरोबर आपण दुसऱ्या दिवशी जो संक्रांत सेलिब्रेट करत असतो तर त्या दिवशी तिळगुळ आपण एकमेकांना देऊन हा सण सेलिब्रेट करतो. तीळ आणि गूळ अशा कॉम्बिनेशनचा तो तिळगुळ जो आहे, तर त्याच्यामध्ये तीळ आपण पांढरे तीळ वापरतो जनरली, पण आयुर्वेदामध्ये कृष्ण तीळ हे म्हणजे काळ्या रंगाचे जे तीळ आहेत ते सर्वोत्तम मानलेत आणि सर्व खूप छान गुणकारी मानलेले आहेत, वातशामक आहेत. तर त्याच्यामुळे शक्य झाल्यास आपण काळ्या तिळाचा समावेश तिळगुळ बनवण्यासाठी करावा, कारण काळ्या तिळामध्ये सुद्धा प्रोटीन कंटेंट्स, स्नेह म्हणजे स्निग्धता, जो वातशामक गुणधर्म आहे तो खूप चांगल्या प्रमाणामध्ये काळ्या तिळामुळे आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये प्रोटीन्स, फॅट्स, फायबर्स आहेत, आयर्न आहे, कॅल्शियम आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे आपल्या शरीराचं छान पोषण होणार आहे. त्याच्यामुळे तिळगुळाचा आपला समावेश आहारामध्ये ह्या सीझनमध्ये आपण एकच दिवस नाही तर पुढे आपण काही दिवस जो जोपर्यंत शिशिर ऋतू संपत नाही तोपर्यंत रोज जरी आपण तिळगुळाचा एखादा छोटा लाडू किंवा एक ते दोन या प्रमाणामध्ये आपण खाऊ शकलो किंवा आपल्या भाज्यांमध्ये तिळाच्या कुटाचा समावेश किंवा काही आपण कोथिंबीर वडी म्हणा किंवा असं दुसरे कुठले पदार्थ, पराठे, थालपीठं वगैरे आपण जर करत असू तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे तीळ वापरू शकतो, ज्यायोगे त्याचा आपल्याला शरीराला फायदा होईल आणि आपल्या शरीराचं छान पोषण होईल. आपले जे दोष आहेत वात, पित्त, कफ ते बॅलन्स व्हायला मदत होईल. त्याचबरोबर गूळसुद्धा उष्ण गुणधर्माचा आहे आणि त्याच्यामधनं सुद्धा आपल्याला आयर्न, कॅल्शियम मिळणार आहे आणि ऊर्जादायक आहे गूळ. तर सध्या म्हणजे ताबडतोब एनर्जी देणारा असा, म्हणजे आपण खाल्ल्या खाल्ल्या आपल्याला छान एनर्जी आणि पोषण मिळतं. तर अशा या कॉम्बिनेशनमुळे आपल्याला पुढ पुढे इम्युनिस इम्युनिटी आपली बूस्ट करण्याला खूप छान मदत मिळत असते. तर आजच्या दिवशी आपण तिळगुळ, तिळाची पोळी, गुळाची पोळी, शेंगदाण्याची पोळी ह्या सगळ्या गोष्टी खाऊन आपल्या शरीराला छान पोषण मिळेल याची एक छान काळजी घेऊ शकतो. पण आपल्याला गूळ जेव्हा आपण वापरतोय तेव्हा काय काळजी घ्यायची आहे, तर नवीन गूळ नाही घेता आपल्याला पुराण गूळ म्हणजे आपल्याला जर ह्या सीझनमध्ये भरपूर गूळ खायचा असेल तर तोच सहा ते आठ महिने आधीच परचेस करून किंवा तो जुना करून मग तो वापरायला सांगितला आयुर्वेदामध्ये. त्यांनी काय होतं, एकतर तो पचायला व्यव हलका असतो, त्याच्यामुळे त्याचं आपल्याला त्याचे काही त्याच्यामुळे आम वाढत नाही बेसिकली आणि त्याचे आपल्याला छान फायदे मिळतात. दुसरी गोष्ट, पुराण गूळ हा कार्डियॅक पेशंटसाठी खूप बेस्ट सांगितला आहे, म्हणजे हृदय असा गुणधर्म सांगितला आहे पुराण गुळाचा. जे पाल्पिटेशनचे, अरिथमियाचे पेशंट आहेत, ज्यांचा ई एफ कमी आहे, हार्टचं पंपिंग कमी आहे, अशा पेशंटना हा गूळ छान हेल्प करतो. ह्याच्यामुळे त्यांच्या का हार्टची ताकद जी आहे ती वाढायला हेल्प होत असते. त्याच्यामुळे पुराण गूळ हा हृदयासाठी सुद्धा एक टॉनिक सांगितला आहे, त्याच्यामुळे आपण हा आहारामध्ये जरूर समावेश करावा या सीझनमध्ये. त्याचबरोबर तिळगुळाच्या पोळीबरोबर सुद्धा आपण गाईचं तूप घेणं गरजेचं असतं, कारण ह्या दोन्ही गोष्टी तीळ आणि गूळ थोडंसं पचायला जड आणि गोड पण असतात. ठीक आहे, तर तुपाचे दोन कामं आहेत. एकतर तूप काय करतं, आपण जसं यज्ञामध्ये तूप टाकून यज्ञ प्रज्वलित ठेवायला ते हेल्प करतं, तसंच आपल्या पोटामध्ये जो अग्नी आहे, जो अन्नाचं पचन करणार आहे, तर तो प्रज्वलित ठेवण्याचं काम तूप करत असतं. तर तुपाची आपण आहुती त्या यज्ञामध्ये आपल्या शरीरामधल्या जो पाचक अग्नी त्याच्यामध्ये देऊन आपण आपलं जे अन्न खातोय ते पचन करायला हेल्प करत असतो. तर हे जे जड पदार्थ आहेत, गुरु गुणाचे आहेत, तीळ आहे, गुळ आहे, तर हे सगळे पचायला त्या तुपामुळे हेल्प होणार आहे. तर तुपाचा समावेशसुद्धा आपण जसा बाजरीच्या भाकरीबरोबर करतोय तसंच तिळगुळाबरोबर सुद्धा केला पाहिजे. त्या आणि दुसरी गोष्ट, डायबेटिक पेशंटमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स हा गुळाचा किंवा गोड पदार्थांचा कमी करण्यासाठी फॅट्स आपण इन्क्लूड करत असतो, तर तुपामुळे त्या पदार्थाचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी करणार होणार आहे. तर जर तुम्हाला गुळाची पोळी वगैरे खायची असेल तर त्याच्याबरोबर तूप घेणं गरजेचं आहे, ज्यायोगे तुमच्या शुगर लेवल्स पण खूप जास्त आउट ऑफ कंट्रोल जाणार नाहीत. थोड्या जरी प्रमाणात तुम्ही तिळगुळ खाऊ शकता त्याच्याबरोबर. दुसरी गोष्ट, तुम्हाला जर खायचं असेल तिळगुळ आणि किंवा तिळा तिळगुळाची पोळी वगैरे, तर तुम्ही वॉक थोडासा एक्स्ट्रा करायचा आहे किंवा एक तुमचा रोजचा जो एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये दहा पंधरा मिनटं एक्सरसाइज थोडासा वाढवायचा आहे, ज्यायोगे आपण घेतलेल्या कॅलरीज ज्या आहेत गुळामार्फत जाणाऱ्या पोटात, तर त्या थोड्याशा बर्न होतील. तर ह्या दोन गोष्टी डायबेटिक पेशंटनी ह्या दोन गोष्टींची काळजी घेतली तर हा सण त्यांनासुद्धा नक्कीच एन्जॉय करता येईल.
याचबरोबर आपण आपल्याकडे बोरन्हाण करायची एक परंपरा आहे, ज्याच्यामध्ये छोट्या मुला जे छोटे अगदी छोटे छोटे बाळं असतात त्यांच्या डोक्यावरून आपण बोरं, ढाळा किंवा चुरमुरे किंवा असं जे ह्या सीझनमधले पदार्थ आहेत, गाजराचे तुकडे, ऊसाचे तुकडे, असं काही काही त्यांच्या डोक्यावरून आपण त्याचं न्हाण त्यांना घातलं जातं आणि बाकीची छोटी छोटी मुलं जी आहेत ते सगळी त्या गोष्टी गोळा करून ते खाणं एन्जॉय करत असतात. तर ह्याच्यातून आपण लहान मुलांनासुद्धा काय शिकवत असतो की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, भाज्या आहेत, त्या कच्च्या खाणं आणि त्याच्यापासून मिळणारं जे पोषण आहे ते सुद्धा छोट्या मुलांना गरजेचं असतं. तर ते ते आपण इथेच इंट्रोड्यूस अशा छोट्या छोट्या कार्यक्रमांमधून छोट्या मुलांना हे इंट्रोड्यू इंट्रोड्यूस करू शकतो की ढाळा म्हणा किंवा गाजर या सगळ्या कच्च्या खाण्यानी तुझ्या तुला पोषण मिळणार, ते विटॅमिन्स, मिनरल्स तर किंवा प्रोटीन्स त्याच्यापासून मिळणार आहेत, तर त्याच्यातनं त्यांचं पण पोषण होणार आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी खाण्याची त्यांना हळूहळू सवय पण लागते. त्याच्यामुळे आपण जे बोरन्हाणामध्ये चॉकलेट बिस्किटं किंवा कॅडबरीज जे घालतो त्याच्याऐवजी ह्याच सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणात घातल्या तर मुलांना ते सुद्धा इंट्रोड्यूस होईल की आपल्याला हे सगळं ह्या सीझनमध्ये खाऊन आपलं आरोग्य छान राखायचं आहे किंवा आपली इम्युनिटी बूस्ट करायची आहे. ह्याचा इथूनच धडासुद्धा छोटी मुलंसुद्धा घेतात. तर अशा पद्धतीने आपण आपले हे सण सेलिब्रेट जशा आपल्या परंपरा आहेत तशा पद्धतीने करूयात. फक्त काही गोष्टींची काळजी घेतली तर आपण हे छान सेलिब्रेट करू शकतो आणि ह्याचा आनंदसुद्धा घेऊ शकतो. तिसऱ्या दिवशी किंक्रांतीचा एक सण असतो, स संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी. पण ह्या दिवशी आपण खूप काही सेलिब्रेशनचं आपल्याकडे परंपरा नाही आहे, पण काही ठिकाणी बेसनाचं धिरडं खाण्याची परंपरा एक सांगितलेली आहे. तर हे बेसनाचं धिरडं पण एक प्रोटीन कंटेंटच आहे आणि थोडासा जडच पदार्थ आहे, पण ह्याच्यामुळे सुद्धा इम्युनिटी बूस्ट होणार असते आपली पुढे जाऊन. तर त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आपण परंपरा जसं आपल्याला सांगितलं आहे तशा छान फॉलो करून आपले सण छान सेलिब्रेट केले तर आपल्याला हे सगळे सेलिब्रेशनसुद्धा आरोग्यदायी ठरतील अशी मी आशा करते. तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता किंवा नंतरसुद्धा तुम्ही व्हिडिओ नंतर बघितलात तर त्याच्यानंतरसुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये प्रश्न काही असतील तर विचारू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, नवीन माहिती जर काही मिळाली असेल आणि फायदेशीर वाटत असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करायला नक्कीच विसरू नका. जे आपले फर्स्ट टाईम व्ह्युअर्स आहेत, सबस्क्राईब त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्याकडे रोजच्या वेळेमध्येच चार ते साडेचारच्या दरम्यान किंवा साडेचार वाजता वेगवेगळ्या एक्सपर्ट्सचे लाईव्ह चालू असतात आणि त्याच्यातून तुम्हाला वेगवेगळी माहिती दररोज पुरवली जाते आणि ती तुमच्या आरोग्यदायी आरोग्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. तर तुम्ही हे सबस्क्राईब करा चॅनल आणि इतरांनासुद्धा शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.